नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये वालाचं बिरडं, तसेच ह्याला डाळिंब्याची उसळी म्हणतात, तसेच सातारा भागात सुक्या पावट्याची भाजी म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट करून सांगा. तर हे वालाचं बिरडं अतिशय चविष्ट लागते. भाकरी, चपाती किंवा भाताबरोबर तसेच आंबोळीबरोबरही अप्रतिम लागते. बनवायला अतिशय सोपे आहे. रेसिपी आवडली तर नक्की लाईक अँड शेअर करा. तर ह्यासाठी हे वाल मी 5 ते 7 तास भिजत ठेवणार आहे. तुम्ही रात्रभरही भिजत ठेवू शकता. तर ह्याला बऱ्याच ठिकाणी सुके पावटे म्हणतात, तसेच ह्या प्रकारे कडवे वाल हे असतात. तर आजची भाजी आपण कोकणी पद्धतीने बनवणार आहोत. तेव्हा हे वालाचे बिरडे बनवण्यासाठी ते वाल मी 5 ते 6 तास भिजत ठेवलेले आहे. तुम्ही रात्रभरही भिजत ठेवू शकता. आणि छान वाल भिजल्यानंतर अशा प्रकारे दोन बोटांमध्ये दाबून वरील टरफल आपल्याला साईडला करायचे आहे. तर अशा प्रकारे सर्व वाल मी साफ करून घेते. तर अशा प्रकारे सर्व वाल साफ करून झाल्यानंतर हे वाल आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायचे आहे. ते एक अर्धी वाटी वाल मी भिजत घातले होते, त्यापासून एक वाटी वाल आपल्याला मिळालेले आहे. तर त्यासाठी इथे एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो मध्यम आकारात, तसेच एक मूठ कोथिंबीर, एक मूठ ओले खोबरे, लसूण पाकळ्या 8 ते 9, अर्धा इंच आलं. तर इथे कोथिंबीर, ओलं खोबरं, लसूण, आलं मिक्सरला छान आपल्याला ह्याचं वाटण बनवून घ्यायचे आहे. गरज असल्यास पाणी 1 ते 2 चमचे टाकू शकता. तर अशा प्रकारे वाटण तयार आहे. चला तर भाजी बनवायला घेऊया. तर कुकरमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेऊन तेल छान गरम झाल्यानंतर मोहरी अर्धा लहान चमचा, जिरं अर्धा लहान चमचा, हिंग टाकलेला आहे पाव लहान चमचा. तर इथे हिंगाची फोडणी नक्की द्या. लसूण पाकळ्या टाकले 7 ते 8 बारीक छान ठेचून, कढीपत्त्याची काही पाने थोडा मिनटं परतल्यानंतर बारीक चिरलेला कांदा ह्यामध्ये टाकून कांदा आपल्याला छान नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतल्यानंतर सुके मसाले घालायचे. इथे लाल तिखट घेतल्या 1 चमचा, तुम्ही कोणतेही लाल तिखट वापरू शकता. हळद अर्धा लहान चमचा, धने पावडर 1 चमचा, गरम मसाला पाव लहान चमचा. सर्व मसाले तेलामध्ये छान आपल्याला परतून घ्यायचे आहे. मसाले छान परतल्यानंतर बारीक चिरलेला टॅमॅटो टाकून तोही आपल्याला 2 मिनटं छान परतून घ्यायचा आहे. आणि टॅमॅटो परतल्यानंतर लगेच आपल्याला इथे जे वाल साफ करून घेतलेले आहे तेही यामध्ये छान 2 ते 3 मिनटापर्यंत परतून घ्यायचे आहे. परतल्यामुळे लवकर आपले वाल शिजले जातात. तर हे वाल छान परतल्यानंतर जे आपण वाटण तयार केलेले आहे ते यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर हे वाटण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर हे वाटण ही छान यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे गरम पाणी टाकून ते ह्यामध्ये मिक्स केलेले आहे, जेणेकरून आपले मसाले खाली लागणार नाही. गॅस लो करून वरून झाकण अर्धवट ठेवून आपल्याला ह्या मसाल्यात छान तेल सुटून द्यायचे आहे. तर इथे पाहू शकता आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेले आहे. तर छान मिक्स करून झाल्यानंतर हे ते गरजेनुसार गरम पाणी घालायचे आहे. गरम पाणीच टाका, जेणेकरून आपले वाल लवकर शिजले जातील, तसेच छान चवीला लागतात. तर इथे मीठ टाकलेले आहे चवीनुसार. इथे पाण्याचे प्रमाण तुम्हाला भाजी ही किती दाटसर पाहिजे त्यानुसार तुम्ही करू शकता. कोकम घातलेले आहेत 3. तर इथे पाहू शकता छान भाजीला उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून झाकण लावून कुकरची एक शिट्टी काढायची आहे मध्यम आचेवर आणि कुकरची पूर्ण वाफ संपल्यानंतर आपल्याला कुकर खोलायचा आहे. आपले हे वालाचे बिरडं किंवा डाळिंब्याची उसळ तयार आहे. रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.